आज आपण शांतता कमिटीची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी माझ्या भाषणाची सुरुवात करताना मी पत्र प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच सर्व महापुरुष लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे यांना मी वंदन. सध्या डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या भूमीत विकासाच्या विचाराने पवित्र अशा भूमीत आपण वाढलेले आहात. त्या ठिकाणी मला नोकरी करण्याची संधी मिळाली. उपस्थित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आदरणीय सर्व मंच, तसेच उपस्थित सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बांधव, गावातील सर्व सन्माननीय नागरिक, भरपूर वेळ झालेला आहे. सर्वांचं काही असं प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, त्यामुळे त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. दरवर्षीच आपल्याला आश्वासन देण्यात येते की यावर्षी आम्हाला डीजे लावू द्या, पुढच्या वर्षी आम्ही लावणार नाही. मला असंच मागच्या वर्षी सुद्धा असंच सांगण्यात आलं होतं. डीजेला शासन स्तरावरून परवानगी नाही, परंतु तो जो काही विषय आहे ते आपण बसून तो सॉल्व्ह करू. तसं सार्वजनिक ठिकाणी याच्यावर निर्णय घेता येणार नाही, परंतु उद्या पाच लोक माझ्याकडे या, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर काय चर्चा करून निर्णय घेता येईल, सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न करू आपण. आपण जे मुद्दे मांडले त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे गणपतीच्या मूर्तीच्या उंचीचा मुद्दा आहे. तसा व्यक्ती स्वातंत्र्याचा जरी भाग असेल, मूर्ती किती उंच ठेवायची, त्याच्या आधी तो विषय आपल्या गावच्या रचनेचा आहे. आम्ही तुम्हाला मूर्ती लहान ठेवा याच्यासाठी म्हणतोय की आपल्याला मागच्या वर्षी पण सांगितलेलं आहे, माझ्या आधी पण लोकांनी सांगितलेलाच असणार आहे. तर मूर्तीच्या उंचीचा विषय हा तांत्रिक बाब आहे. तुम्ही खुलं मैदान आहे, नांदेडसारखं ठिकाण आहे, आम्ही त्या तिथे असे मुद्दे उपस्थित करत नाही. मी नांदेडला पण नोकरी केली, परंतु जे गाव छोटं आहे तिथं मूर्तीच्या उंचीचा विषय येतो. उत्सव साजरा करताना आपल्याला सगळ्या प्रकारचे माणसं तिथे भेटतात, चांगले पाहणारे, मुद्दाम गर्दा करणारे, दारू पिऊन येणारे. आता तुम्ही सांगितलं की दहा दिवस दारू बंद ठेवा. दारू बंद ठेवणं हा शासन स्तरावरचा विषय आहे.
पण किमान दारू पिणं आपल्या मंडळानं जर म्हणजे बॅन केलं त्याला, आपण त्याला पिऊ दिली नाही किंवा पिणाऱ्याला तू आमच्या मंडळात येऊ नको असा जर निर्णय घेतला ते चांगलं राहील. कारण आम्ही जेव्हा पकडतो ना तेव्हा लगेच चार लोक येतात, साहब मैं इसको समझाता, हा वो मैं इसको लेके जाता, साहब मी असं करतो, साहेब मी तसं करतो. पण माझं असं म्हणणं असतं मग की मग इतक्या वेळ तुम्ही काय करत होते? तेव्हा जो दारू पिऊन नाचत होता, एक तासभर धिंगाणा करत होता, तेव्हा मग तोपर्यंत बघायची भूमिका का घेतली? माझा तर स्वभाव असा आहे की माझं म्हणणं असं असतं की एकाला सोडलं की दुसरे दहा बिनधास्त होतात, काही नाही होत, सोडून आणणारे आपले आहेत. मग त्याच्यामुळं आम्हाला स्ट्रिक्ट राहावं लागते आणि ते आवश्यक आहे. जर एखादा तरुण दारू पित असेल तर त्याला भविष्य नाही. जे उत्सवाच्या माध्यमातून मी सांगतो, हा शेवटी ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्यावर जे संस्कार झाले त्याचा प्रश्न आहे. शिस्त ही जीवनाला पाहिजे. आता आजोबांना सांगितलं, त्यांच्या माझी काय पहिली ओळख नाही किंवा आम्ही काही त्यांना आणलेलं नाही माझा, परंतु नवीन पिढीला मला हे सांगावं सांगावं वाटते, सांगायची इच्छा आहे, मुली असो, मुलं असो, सुना असो, की जुनं माणूस जे आहे ते वटवृक्षासारखं असते घराला आणि त्याची जपवणूक ही आपण केलीच पाहिजे. माझा हा जर विचार तुम्हाला समजला तर घरातले बरेचसे प्रश्न जे आहेत ते कमी होतील. वटवृक्षाची सावली म्हणजे घरावर पडलेली सावली म्हणजे घरातला ज्येष्ठ पुरुष, सासू सासरे. तर ते शक्यतो तरुणांनी काही लेवलला का होईना पण एकत्र कुटुंबात राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पूर्वीची जी संस्कृती होती, एकत्र कुटुंब संस्कृती होती, ती पाळली पाहिजे आणि ते अत्यंत आवश्यक आहे. मी अजूनही एकत्रित कुटुंबात राहतो, त्याच्यामुळं मला त्याचं महत्त्व अत्यंत चांगलं माहिती आहे. त्यामुळे मुलांवर थोडे संस्कार पण चांगले होतात. बऱ्याचशा तरुणांनी त्यांच्या विचारांचा विरोध केला, तुम्हाला काही ते फारसं पटलं नाही. पिढीमध्ये आपण त्याला जनरेशन, दोन पिढीमध्ये विचारांचा गॅप असू शकतो, पण संस्काराचा गॅप असू शकत नाही. संस्कार जे आहेत ते ज्येष्ठ मंडळीच कनिष्ठांना, तरुणांना देणार. जो माणूस संस्कारात वाढतो तो तुम्हाला दारूच्या अड्ड्यावर कधीच दिसणार नाही. जो संस्कारात वाढला नाही त्याला तुम्ही त्याच्यावर किती केसेस करा, तुम्ही त्याला काहीही करा, तुमचा दरवाजा लावून घ्या घरातला, त्याला बायकोनं मारू द्या, ते दारू पिणं सोडत नाही, त्याचा संसार ठाण्यापर्यंत येते. मी रोज बघतो.
I I S officer. तिथं जवळपास सर्व गावच मीना नावाच्या आडनावाचं आहे. त्या गावामध्ये घर परत इंडियन पोलीस सर्व्हिस म्हणजे टॉपचे आमच्यासारखे फौजदार तर किती असतील तिथे, I A S, collector, I I S, सगळ्या इंडियन लेवलच्या ज्या टॉपच्या परीक्षा यू पी एस सीच्या क्रॅक करणारे सगळे पोरं आहेत. म्हणजे का अशा अचानकच तयार झाले का ते? त्या गावाच्या संस्कृतीमधून ती पिढी निर्माण झाली. आज दुसरी तिसरी पिढी येते. तशा पिढ्या जर निर्माण करायच्या असतील तर अशा उत्सवाच्या माध्यमातून काहीतरी चांगले उपक्रम हाती घ्यावे लागतील. बराचसा वादविवाद झालेला आहे त्या वर्गणीच्या पैशावर, वर्गणी जे जमा होते त्याच्या विचारावर. बाबासाहेबांनी आपल्याला वैचारिक स्वातंत्र्य दिले, परंतु त्याचबरोबर एक संदेश दिला की दोन रुपये असतील तर एक रुपया भाकरी म्हणजे एक रुपया संसाराच्या पोटापाण्याला वापरा आणि एक रुपया पुस्तकावर खर्च करा, तुमचा विकास होईल. ते जर तत्व आपण इथं पाळलं, पन्नास टक्के ठीक आहे चालतंय तुमचं काय डीजे बीजे चालतंय, पण पन्नास टक्क्यामध्ये जर तुम्ही काही पुस्तकं घेतली, व्यायामाचं साहित्य घेतलं, तर आम्ही आमच्या नगरपालिकेला सांगतो बा आम्हाला सहा महिने झाले नगरपालिकेला सांगतोय की आम्हाला व्यायामाचं साहित्य लावून द्या, कोणी आम्हाला लावून देत नाही. तसं गावगणित थोडंसं व्यायामाचं साहित्य घेतलं, तरुण पिढी निर्माण होईल, त्याला पोलीस भरतीला सुरुवात होईल, कुठंतरी आपलं फार जास्त पैसा लागत नाही. पन्नास साठ हजारात जर एखाद्याला ग्रामपंचायतला जागा असेल, काही थोडीशी व्यवस्था केली, कमीत कमी कॉन्स्टेबल होतील, पी एस आय होतील, मंत्रालयात काही सहाय्यक होतील, शिक्षक होतील, काहीतरी होईल. म्हणजे गाव तुम्हाला गाव स्तरावर जर ही सुरुवात केली तरच ती पुढची पिढी उज्ज्वल घडेल. याच्यासाठी मी मुद्दाम तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे राजस्थानमधल्या त्या गावाचं. गाव स्तरावर सुद्धा तुम्हाला जेवढं काही चांगलं करता येते तेवढं करा. तुमचा डीजेचा विषय अत्यंत भावनिक आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला निश्चितपणे काहीतरी मार्ग काढून देईल, परंतु तो डीजे नसणार आहे, काहीतरी दुसरा काहीतरी पर्याय तुम्हाला निश्चित देईल मी. आवाजाची त्याबद्दल तुम्हाला मर्यादा पाळावी लागेल आणि ती जी रचना आहे मोठं ते काय असतं ना ते तसलं ते चवड, ते तसलं काही चालणार नाही. तसं झालं तर सरळ सरळ गुन्हे दाखल होतील. महत्त्वाचे काही विषय आहेत, नगराध्यक्ष आहेत इथे, उपनगराध्यक्ष आहेत, अधिकारी आहेत, तर त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे, त्यांनी मला आम्हाला आश्वासित केलेलं आहे की रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते या दोन दिवसात ते पूर्ण करतील. तर विशेष करून एम एस सी बीला माझी विनंती आहे की थोडंसं बघा, थोडंसं या दहा दिवसामध्ये डी पी वरचे जे इश्यूज आहेत, लाईट जाणे, ते जरा कंट्रोलमध्ये आले पाहिजेत. नाहीतर मग काय आहे की सण आहे लोकांचा, लोकांचा मग राग, तुमच्यावरचा राग असतो, आम्हाला त्याच्यात मध्ये पडावं लागतं विनाकारण, मग त्याचा शेवटी त्रास रस्त्यावर येणाऱ्या नागरिकांना होतो, तर ते आपल्याला इथं होऊ द्यायचं नाही. अर्धापूर म्हणजे अत्यंत चांगली पवित्र भूमी आहे.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर स्वतःच्या लढ्याने स्वतंत्र झालेली भूमी आहे. त्या सगळ्या गोष्टीचं जाण ठेवून आपण लोकांना सोयीसुविधा द्याव्या असं मला एम एस सी बीला सूचना करावीशी वाटते. त्याचबरोबर मंडळाला सांगता सांगता माझं हे राहून राहिलं मूर्तीच्या विषयाच्या अनुषंगाने. जेव्हा आपली मूर्ती उंच असते तेव्हा छोटे छोटे पोरं असतात, आठ वर्षाचे, दहा वर्षाचे, ते त्याला ते हे लावतात, ते गाडी. मग कधी ते वायर लाईव्ह असते, लाईव्ह म्हणजे त्यात करंट असते, कधी कोणाला करंट लागते, पाऊस आहे, लाकूड ओलं आहे, काही झालं करंट लागलं तर एखाद्या पोराचा जीव जातो. उत्सव साजरा करताना आपलं ध्येय ते नाही की कोणाला इजा व्हावं किंवा कोणाला कोणाचा जीव जावा. आपलं ध्येय हे आहे की उत्सव अत्यंत चांगल्या वातावरणात साजरा झाला पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी मिळालं पाहिजे, समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा तुम्ही उत्सव साजरा करावा अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. शंभर टक्के तर टेक्निकल बाबी शासनाची जी आर तर तुम्ही पाहणार आहे, म्हणजे मलाही माहिती आहे, पण आमच्याकडून जेवढं न्यूसन्स व्हॅल्यू तुमची कमी राहील तेवढं आमच्याकडून तुम्हाला सहकार्य करण्यात येईल. न्यूसन्स व्हॅल्यू म्हणजे आता तुम्ही जर ठरवलं की दारूवाल्याला येऊच द्यायचं नाही मंडळात, किंवा आलाच तर आम्हाला सुरुवातीला पकडलं, तुम्ही जर आमच्या हवाली केलं मिरवणूक संपेपर्यंत आम्ही बसवून ठेवणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे, त्याला मिरवणूक झाली सोडून देणार आम्ही. त्याचबरोबर काही लोकांना शौक असते खंजर विंजर असं ठेवायचा, शान मारायची, त्यांना आम्ही अजिबात सोडणार नाही आणि त्याला सोडवण्यासाठी कोणी मदत पण येऊ नये, असं एक माझं सुस्पष्ट सूचना आहे. त्याचबरोबर देखाव्याचा एक विषय आहे. बऱ्याचशा लोकांना आक्षेपार्ह देखाव्याची एक एक म्हणजे मानसिकता असते, विशेष करून अफजल खान वधाच्या बाबतीत असे काही, तर त्या पोरांना मी मी असं सांगू शकतो की ते देखावा करण्याच्या आधी आपला इतिहास वाचा. झाला ते अफजल खानाचा वध झाला, दुसऱ्या धर्माच्या भावना दुखवणारा देखावा करणं हा गुन्हा आहे आणि तो गुन्हा मला नाईलाजानं दाखल करावा लागेल. आणि ह्या गुन्हे कोणावर दाखल होतात? मॅक्झिमम हे तरुण पोरं असतात. या तरुण पोरांचं पुढे फार जास्त नुकसान होते. शासनाची नोकरी लागली, कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळत नाही, जोपर्यंत खटला निकाली लागत नाही तोपर्यंत ते चारित्र्य जे आहे ते क्लिअर आहे याचं होत नाही. शिक्षा लागली मग तर ते जे काही लेटर आलं नोकरीचं ते पण गेलं आणि काही काही प्रकारामध्ये ते विथहोल्ड केल्या जाते, पुढचं त्याचा निर्णय होत नाही आणि जीवन केलेल्या अभ्यासाचं जीवनाचं नुकसान होते. मग नोकरी कितीही मोठी असो, शिपायाची असो का यू पी एस सीमधली असो, गुन्हा दाखल असेल तर ते विथहोल्ड करण्याचे पॉवर सगळे शासनाला आहेत. मग ते आणि ज्याच्यावर गुन्हा दाखल होतो तो स्वतः सुद्धा डिप्रेशनमध्ये राहतो आणि मग पुढे त्याला असं वाटत नाही की मी अभ्यास करावा वगैरे. त्या कुटुंबाची सगळ्यात मोठी जबाबदारी असते. प्रशासन सेकंड स्टेपला आहे, थर्ड स्टेपला आहे मी म्हणजे.
पहिले कुटुंब, दुसरा समाज, नंतर प्रशासन. दारू माणूस, उदाहरण दारूचं, दारू कसा पिते? दारू उपलब्ध आहे म्हणून पिते, म्हणजे कोणावर आले ते? आमच्यावर. मग मी म्हणतो ज्यानं गावात दारू विकायला त्याला तिथंच धरायचं, पॉवर आहे. सीआरपीसी मध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे, पोलीस पाटलाला पॉवर आहे, आणि तो पोलीस पाटील नाही सांगत आम्हाला, गाव संबंध असतात. नाही सांगितलं सामान्य नागरिकाला नागरिकाला पॉवर आहे. जिथं जिथं कुठं ऑफेन्स घडते त्या माणसाला पकडून ठेवायचं, फक्त त्याला मारायचं नाही. एमर्जन्सी कॉल सिस्टीम आहे आता एकशे बारा, पंधरा मिनिटात गाडी येते, दोन गाड्या आहेत पोलीस स्टेशनला. दोन गावानं करून दाखवलं तसं इतर गावानं सुद्धा करून दाखवावं असं माझी या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे. आणि घर आणि समाज हा दारूबंदीसाठी प्रथम त्याला नियंत्रण करणारे हे दोन घटक आहेत, प्रशासन हे तिसरा घटक आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की नशामुक्त गणपती उत्सव आपण साजरा करावा, दुर्गादेवी उत्सव साजरा करावा. बाकी विसर्जनाच्या जागा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व पाहून घेऊ. त्याचबरोबर आता एका सन्माननीय सदस्यांनी एक प्रस्ताव दिलेला आहे, ते प्रस्ताव मी स्वीकारतो आणि संपूर्ण आम्ही पोस्टर पण काढले, तुमच्या गावात आले असतील नाही असतील माहित नाही. संपूर्ण अर्धापूर हद्दीत चांगलं गणपती मंडळ, पहिलं बक्षीस दहा हजार, दुसरं बक्षीस सात हजार, तिसरं बक्षीस पाच हजार. आम्हाला स्पॉन्सर मिळाला त्यांच्यामार्फत देऊ, नाही मिळाला आम्ही स्वतः देऊ, परंतु आम्ही तुम्हाला हे बक्षीस देऊ आम्ही. हे या निमित्ताने मी तुम्हाला माझं माझ्याकडून ॲश्युरन्स देतो. आणि पुन्हा एकदा एकदा विनंती करतो की जे काही वर्गणी जमा होणार आहे त्याचं जरा यथायोग्य निवे नियोजन लावा. पन्नास टक्के तुमच्या उत्सवावर खर्च करा, पन्नास टक्के गावाच्या विकासासाठी खर्च करा, एक नवीन पायदा सुरू करण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडून म्हणजे मी प्रशासकीय अधिकारी, शासनाचा अधिकारी म्हणून तुम्हाला कंपल्शन करणार नाही, मी फक्त एक तुम्हाला सल्ला देऊ शकतो आणि त्या सल्ल्याच्या अनुषंगाने काही तुम्हाला उदाहरण मी दिलेले आहे. फरक पडला ते पण पाहिलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी मी या निमित्तानं तुम्ही सर्व एकत्र जमले म्हणून मी तुम्हाला एक तुमच्याच भागातला एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून हा फक्त मी सुचवत आहे. बाकी प्रशासकीय बाबतीत तुम्ही मला सर्व सहकार्य करा अशी मी अपेक्षा करतो. आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या, अण्णाभाऊ साठे जयंतीच्या, दुर्गादेवी उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लक्षात आले, जसं की हृदय आपल्या कुटुंबाचा कणा आहे, ओल्ड is gold, जुनं ते सोनं आहे. कुटुंब मजबूत झालं तर देश राष्ट्र विकास घडायला मदत होईल. आज साहेबांनी महत्वाच्या मुद्द्यावर आपल्या पुढे प्रकाश टाकला. एकत्र कुटुंब पद्धती उद्ध्वस्त झाली ग्रामीण भागातली, त्यामुळं आपण बरेच जणांमध्ये मतभेद निर्माण होत आहेत. विकासासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी पुस्तकांची खरेदी करू शकतो. जसं की सरांना शिक्षणाचं महत्व.